श्री संत शिरोमणी गुरु रोहिदासजी महाराज यांच्या 648वी जयंतीनिमित्त भव्य महाप्रसादाचे आयोजन. दर सालाबादाप्रमाणे यावर्षी देखील श्री संत शिरोमणी गुरु रोहिदासजी प्रगती मित्र मंडळ, पंचशील नगर प्रणित जिमखाना गेट शेजारी, शालिमार, नाशिक येथे श्री संत शिरोमणी गुरु रोहिदासजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त भव्य महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. यावेळी सर्वप्रथम श्री संत शिरोमणी गुरु रोहिदासजी महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार घालून पूजन करण्यात आले. तसेच उपस्थित मान्यवरांचा शाल व गुलाबपुष्प देऊन मंडळाच्या वतीने सत्कार देखील करण्यात आला. यावेळी आलेल्या सर्व समाज बांधवांनी महाप्रसादाचा लाभ घेऊन जयंती उत्सव मोठ्या उत्साहात साजरी केली. या प्रसंगी समाजरक्षक किशोरभाऊ बरू यांच्यासह समाजसेवक बंटीभाऊ अहिरे, किरणभाऊ अहिरे, आरोग्यसेवक दीपक डोके, समाजसेवक उत्तम जाधव, बंटीभाऊ गांगुर्डे आणि महाप्रसादाच्या कार्यक्रमाचे आयोजक काळूराम अहिरे, जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष मंगेश जाधव, सचिन नितीन मोरे, खजिनदार भाऊसाहेब वाघ, दीपक पवार आणि सदस्य रवींद्र अहिरे, अनिल अहिरे यांच्यासह श्री संत शिरोमणी गुरु रोहिदासजी प्रगती मित्र मंडळ, पंचशील नगर प्रणित जिमखाना गेट येथील समस्त व्यापारी मित्र मंडळ, परिवार, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच संध्याकाळी भद्रकाली येथून निघालेल्या भव्य मिरवणुकीमध्ये मंडळाने सहभाग घेऊन ढोल ताशा डीजेच्या गजरात नाचून आनंद साजरा केला. तसेच मंडळाच्या समाजाच्या वतीने सत्कार करण्यात आला.
शालिमार येथे संत रोहिदास महाराज जयंतीनिमित्त संत रोहिदास प्रगती मित्रमंडळातर्फे आज अन्नदानाचा कार्यक्रम ठेवला आहे आणि नाशिकमध्ये पहिल्यांदाच नाशिक शहरामध्ये भव्य दिव्य अशी संत रोहिदास महाराज महाराज यांची जयंती संध्याकाळी 4 वाजता वाकडे बारा इथून निघणार आहे. तसेच आज संत रोहिदास महाराज प्रगती मित्रमंडळातर्फे अन्नदान ठेवलं आहे. सर्व आमच्या समाजाच्या माता बहिणी या कार्यक्रमासाठी आल्या आहेत आणि प्रसादाचा सर्वांनी आस्वाद घेतला आहे. हे मंडळ दरवर्षी 500 किलोचा प्रसाद इथे समाजांना, आपलं नागरिकांना आणि भक्तांना वाटत असतं. आज मी सर्व चर्मकार बंधूंना आणि सर्व बहुजनांना संत रोहिदास महाराज जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
संत गुरु रविदास महाराजांची 648वी जयंती सालाबादाप्रमाणे आम्ही दरवर्षी इथं नीतिनियमाने व्यवस्थित जोरदारात करतो व परत आमचे समाज बांधव वगैरे टोटली पूर्ण अन्नदानाचा कार्यक्रम वगैरे एक नीतिनियमाने करतो. आमचे चर्मकार समाजाचे खूप लाख लाख मोलाचे धन्यवाद करतो. श्री संत गुरु रविदास महाराजांचा विजय असो.
साहेबांनी.
हे जे आता भाषण केले व काळे साहेबांनी व दीपकनी, यांनी सगळ्यांनी जे कार्यकर्त्यांनी जे केलं, यांचा मी सगळ्यांना अनुमोदन देतो. चांगला उत्तम कार्यक्रम केला याबद्दल त्यांना आणि
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की
जय भवानी, जय शिवाजी.
मन चंगा कटौट में गंगा.